दोन दिवसात शिव महापुराण कथेला सुरुवात होणार आहे आणि यासाठी अनेक भाविक वेगवेगळे दान करताना दिसत आहे. आपल्यासोबत आता काही मंडळी आहेत ज्यांनी मसाला असणार ते दान करताय. सात क्विंटल अ, चटणी त्यांनी या ठिकाणी दान केलेली आहे आणि सोबत मसाला देखील दान केला आहे. आपल्यासोबत अ, प- वैद्य साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल?
या या सागर उद्योगने फार महत्त्वाचं काम केलं आहे. या दहा दिवस सात दिवसात जितका किराणा लागेल त्या किराण्याचा जे मसाला आहे, मसाला आणि तिखट हे सर्व मोफत दान स्वरूपात या शिवपार शिवपुराणाला दिलेलं आहे.
याच्यामध्ये सात क्विंटल मिरची पावडर आहे, तीन क्विंटल धना पावडर आहे, खडा मसाला जवळजवळ ऐंशी नव्वद किलोच्या लगभग खडा मसाला आहे आणि त्याच्यामध्ये दळलेला मसाला दोन क्विंटल, साधारणतः सव्वा दोन क्विंटलचा लगभग आहे.
सर्व मोफत तुम्ही या ठिकाणी दान केलं.
सर्व देवाच्या नावाने आपलं कर्म म्हणून सागर उद्योग भुरा महाराज मिरचीवाले यांच्याकडनं आमच्याकडनं आम्ही ते याच्यात शिवपुराणसाठी देतो आहे.
काय सांगाल? वेगवेगळ्या पद्धतीने दान होत आहे, अ, भक्तिमय वातावरण आहे, भक्तीचा महापूर म्हणजे शिरपूर असं बोललं जात आहे. काय सांगाल?
कैलासवासी प्रल्हादराव आमदार प्रल्हादराव पाटील यांच्या वारसाने ही कथा शिरपूर शहरात आणली. माननीय मनुदादा धना पाटील, सागर पाटील, वैद्य साहेब, अशोक शर्मा वगैरे जे ग्रुप आहे, जी कमिटी, त्यांनी या कथेसाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत की जेणेकरून येणाऱ्या भक्तासाठी त्याची गैरसोय होणे, त्याला सर्व राहण्याची, पिण्याची, जेवणाची, खाण्याची व्यवस्था करावी, अशा पद्धतीने कार्य चालू आहे आणि दानदात्याचा महापूर फार जोरात चालू आहे.
काय नाव आहे दादा तुमचं?
संजय शर्मा.
काय सांगाल तुम्ही हे मसाला देखील?
सागर उद्योग के ये मेरा सौभाग्य है कि मुझे शिवपुराण सुहास भाऊ, हेमंत भाऊ, मनु दादा, अशोक भैया, इन लोगों ने ये बहुत बड़ा पर्व किया है, शिरपुर को धन्य किया है ये लोगों ने और ये सेवा हमको मिली, ये हमारा भाग्य है. इसलिए हम सबको बहुत बहुत धन्यवाद देते हैं और इन लोगों की जय जयकार हो, ये मैं दो शब्द बोलूं.
नक्कीच भक्तीचा महापूर म्हणजे शिरपूर हे यावर आपल्याला दिसून येते, कारण की असंख्य दान अ, दा, दातृत्व दान करताना दिसत आहे. मसाला असणार अनेक गोष्टी जे या ठिकाणी मोफतपणे दान करताना आपल्याला दिसत आहे. अमोल राजपूत, शिरपूर.